ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई.
नमस्कार मैत्रिणींनो, स्वराज क्रिएशनच्या सलून स्टोरीज विथ स्वरामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Ganpati Special Podcast आपण आज लाईव्ह करतोय आणि गणपती बाप्पाच्या आगमनाने सगळेच जण भारावून जातातच, पण तसंच गणपती बाप्पाच्या तयारीसाठी, सजावटीसाठी आपल्याला बरेच काही प्रॉडक्ट्स लागतात, म्हणजे की हार आहेत, तोरणं आहेत, त्यानंतर वेण्या आहेत, अशा सगळ्या गोष्टी लागतात. तर अशीच आपली आजची जी पाहुणी आहे ती गणपती बाप्पाच्या ह्याच सजावटीसाठी असे बरेच काही प्रॉडक्ट स्वतः तयार करते आणि गणपती बाप्पाला ते अर्पण करण्यासाठी आपल्या सगळ्यांपर्यंत पोचवायचा प्रयत्न करते. तर अशाच एका मैत्रिणीशी आज आपण गप्पा मारणार आहोत, जिने 2018 पासून घरातून हा व्यवसाय सुरू केला. तिने आर्टिफिशियल फुलांपासून तोरणं, हार, वेण्या, आर्टिफिशियल गजरे, त्यानंतर बांगड्या असतील किंवा अशा बऱ्याच काही गोष्टी त्या तयार करतात. तर त्यांच्याकडून आपण ऐकणारच आहोत की त्या त्या काय काय तयार करतायत. तर आज आपण स्वागत करूयात लाड मॅडम तुमचं आणि कशा आहात आणि तुमचं नाव, पूर्ण नाव तुम्हीच एकदा सांगा.
उत्तम. माझं संपूर्ण नाव आहे सौ संगीता राकेश लाड.
बरं. आणि तुमचा हा प्रवास कधीपासून सुरू झाला आणि सुरू करण्याच्या मागे तुमचा काय उद्देश होता? अचानक तुम्ही हा निर्णय कसा घेतला?
नक्कीच मी तुमच्या पहिल्या प्रश्नाकडे नक्कीच येईन, पण आधी मी स्वरा क्रिएशनला खूप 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 मनापासून धन्यवाद देते.
Thank you.
कारण की तळागाळामध्ये ज्या गृहिणी आहेत लपलेल्या, ज्या माझ्यासारख्या आहेत, ज्या फक्त किचनमधून थोडा वेळ काढून स्वतःचं काहीतरी जोपासतायत, स्वतःचे सुप्त गुण जोपासतायत ना, त्यांच्यासाठी तुम्ही हा, मला जेव्हा पहिला फोन आला तुमचा तर मी अक्षरशः भारावून गेले की हे काय पॉडकास्ट म्हणजे काय. त्यासाठी आधी तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
आणि तुमचे वैयक्तिक धन्यवाद मी याच्यासाठी मानते की आमच्यासारख्या गृहिणींना तुम्ही हा एक प्लॅटफॉर्म आम्हाला मिळवून दिलात. आता येते तुमच्या प्रश्नाकडे. 2018 पासून एप्रिलमध्ये एक असंच लग्न समारंभ होता घरामध्ये आणि युट्यूबला एक अशी मोत्याची वेणी बघितली आणि ती प्रयत्न केला, घरात काही मोती पडलेले होते आणि ती वेणी बनवण्याचा प्रयत्न केला. ती मोतीची वेणी मला आली बऱ्यापैकी बनवायला आणि मग त्या समारंभामधून मला एक 4-5 वेण्यांची ऑर्डर आली की आम्हाला अशी मोतीची वेणी, असा नकळतपणे हा प्रवास सुरू झाला.
अच्छा.
पण कुठेतरी हे सुप्त गुण आधीच असल्यामुळे ते त्या वेळेला मला वाटतं बाहेर आले आणि तिथून हा प्रवास हळूहळू सुरू झाला.
बरोबर. अच्छा. आणि पहिल्यांदा गणपतीसाठी ॲक्सेसरीज बनवायला सुरुवात केली तुम्ही, तो अनुभव कसा होता आणि तो बनवण्यामागे काय तुमचं कारण वगैरे असं काही होतं?
हो, गणपती कारण असं काही नव्हतं. जेव्हा समजलं की आपण काहीतरी ह्या क्षेत्रामध्ये गेल्यावरती हे गुण आपल्याकडे आधीपासूनच आहेत, त्याला थोडासा वाव मिळाला आणि घरातून मुख्यत्वे उत्तम सपोर्ट मिळाला आईंचा, म्हणजे सासूबाईंचा, मिस्टरांचा.
हं,
त्याच्यासाठी लागणारे जे काय रॉ मटेरियल होते ते त्यांनी मला आणून दिलं, मला वेळ दिला. अगदी घरातल्या कामातून पण सासूबाईंनी मला वेळ काढून दिला की नाही, हे तुला येतंय तर तू कर. त्याही तशा खूप हौशी आहेत.
हं,
आणि मग तिथून तो हळूहळू प्रवास सुरू झाला. आणि मग पहिल्या तर मी ह्या वेण्या बनवल्या, कारण आपल्या श्रावणामध्ये कशा जरा सण वगैरे आले की आपण सजतो, महिलांचा तो अगदी जवळचा विषय आहे.
हं. हक्क आहे.
दागिन्यांनी सजतो तसे केशभूषणही सजतो.
बरोबर.
मग ह्या वेण्या म्हणा, गजरे म्हणा, हे बनवायला लागली आणि मग त्यातूनच आपल्याला उरलेल्या मटेरियलमधून अजून काय वेगळं निर्माण करता येईल. तर मार्केटमध्ये तर बरंच होतं, पण त्या मार्केटच्या गोष्टींना तितकंसं हे नव्हतं, म्हणजे सुंदरपणा नव्हता. आपण जेव्हा एखादी गोष्ट घरात किंवा घरगुती बनवतो तर त्याला आपण आपली मायेने, आपल्या आवडीने त्याला बनवतो.
बरोबर.
मग ती आवड त्याच्यामध्ये टाकून मी माझ्या त्याच्यात काही कलागुणा म्हणजे असे टाकून उत्तम करण्याचा प्रयत्न केला आणि तिथून तो हळूहळू प्रवास सुरू झाला.
आणि बाप्पासाठी खास कोणतं डिझाईन किंवा काही सजावट तुमची खास आवडती अशी?
आता कसं आहे, अचानक फोन आल्यामुळे माझ्याकडे आता ते अवेलेबल नाही, पण बाप्पासाठी मी पूर्ण जे मुकुट, बाजूबंद किंवा गळ्यातला हार ह्या सगळ्या गोष्टी फुलांचेही बनवलेत आणि मोत्यांचेही बनवले.
फुलांचे, आर्टिफिशियल फुलांचे. अच्छा.
संपूर्ण जशी आपण ओटभरणीची जी आपली वाडी असते, जी आपण स्त्रीला करतो, तसं बाप्पासाठी तशी आभूषणं बनवलेली, कर्णफुलं वगैरे.
हं, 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 हं. हं.
पण मग तिथून असं असं कळलं की नाही, हे आपल्याला जमतंय आणि मुख्यत्वे लोकांना आवडतंय.
बरोबर.
त्यामुळे कुठेतरी असं वाटलं की हे याच्यात आपण अजून केलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे.
करू शकतो. आता ह्याला जोडून की तुमचं क्रिएशन म्हणजे जशी तुमची कला आहे तुमच्यामध्ये आणि ट्रेडिशनल गोष्टी म्हणजे ज्या पूर्वापार सुरू आहेत आपल्याकडे, तर ह्याला तुम्ही मॉडर्न टच कसा देता? कारण की आता प्रत्येकाला त्या जुन्या वस्तू हव्या तर आहेत, पण त्याला मॉडर्न टच पण हवा आहे.
हां. हो, हो, नक्कीच.
म्हणजे की मी गजरा तर लावेल, मी हेअरस्टाईल तर करेल, पण मला ब्रॉच पण हवा आहे, मला वेणी पण हवी आणि मला गजरा पण हवा आहे.
हां. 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 हां.
तर ह्याचा समतोल तुम्ही कसा ठेवता?
हे लोकांनीच मला ह्याच्याबद्दल उत्तम असा सल्ला दिला. अगदी कुठली गृहिणी असेल तर ती म्हणाली, नाही मी गजरा तर नाही माळू शकत कारण आता केस तितके राहिले नाहीयेत, तर मी ब्रोच लावेन, तर तुम्ही आमच्यासाठी ब्रोच कराल का?
हं, हं. हं.
मग त्याच फुलांचा, 2 फुलांचा वापर करून त्याच्यामध्ये मोती लावून, त्याच्यामध्ये अजून काय काय छोटे मोठे पोलन्स लावून अशी ते मी ब्रोचेस तयार केले.
हं. बरं.
मग त्या ब्रोचेसला पण खूप डिमांड आली, लोकांनी ते हळदी कुंकासाठी वाणं म्हणून वापरली.
अच्छा.
त्यामुळे तिथूनही म्हणजे आर्थिक तर आलीच, प्रश्नच नाही. पण जेव्हा आपली आपली ती वस्तू समोरचा व्यक्ती जेव्हा केसात माळतो किंवा वाटतो, तर ती वस्तू बघून जे समाधान मिळतं ना, की आपल्या हाताने, म्हणजे आपण सकाळी उठल्यावर जो श्लोक म्हणतो, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती, मग खरंच लक्ष्मी आपल्या हातात आहे. पण केव्हा? जेव्हा तुम्ही त्या आपल्या सुप्त गुणांना वाव देऊन कराल ना तेव्हा. मग अशा पद्धतीने ते समाधान मला वाटतं माझ्यासाठी जास्त महत्वाचं आहे.
खूप छान. आणि जसं आता तुम्ही सांगितलं, की तुम्ही 2018 पासून सुरुवात केली. तुमच्या मागे एक कारण होतं की तुम्ही कोणाचं तरी पाहिलं, तुम्हाला ती प्रेरणा आली आणि तुम्ही सुरुवात केलं.
हो. हां. हो.
तर ह्याला जोडून की तुम्हाला काम करताना बघून मग तुमच्या मैत्रिणी असतील किंवा तुमचे नातेवाईक असतील किंवा अजून कोणी असतील, तर अशा काही महिला आठवतात का तुम्हाला की त्यांनी तुम्हाला बघून तुमची चांगल्या प्रकारे अशी काही कॉपी केली आणि त्यांनी त्यांचा उद्योग सुरू केला, अशा काही महिला आठवतात का तुम्हाला?
अशा महिला तर माझ्याकडनं प्रेरणा घेऊन त्यांनी त्यांचं वेगळं काहीतरी केलं. ह्याच व्यवसायात नाही असं नाही.
हां, म्हणजे ह्याच नाही, काहीही व्यवसाय.
हां, म्हणजे त्यांच्या मनात असं आलं, की बाबा आता ही जर एवढा वेळ काढू शकते, मी आता गृहिणीच आहे, 2 मुलं घरी असल्यामुळे घरातही तेवढे संस्कार करणं महत्त्वाचं आहे.
हं. बरोबर. बरोबर आहे.
म्हणजे सगळी तारेवरची कसरत करून जेव्हा दुपारचा जो हा दुपारचा वेळ मिळतो विश्रांतीचा, त्यात जर आपण आपल्या कलागुणांना थोडा वाव दिला, तर नक्कीच आपल्या स्वबळावरती आपण काहीतरी आपल्या हातात आर्थिक जमा करू शकतो.
हं.
हे जेव्हा माझ्या मैत्रिणींना कळालं, तेव्हा कोणी टेलरिंगकडे वळली, कोणी फॉल बिडिंगसाठी वळली. म्हणजे त्यांचा ज्याच्यामध्ये कल होता त्या करण्यासाठी त्या प्रयत्नशील झाल्या आणि ते बघून बरं वाटलं.
खूप छान.
कारण प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट जमेल ही पण गोष्ट नाहीये.
हां, म्हणजे सेमच केलं पाहिजे असं काही नाहीये, पण
असं नाही, पण त्यांना कुठेतरी जाणीव झाली, की नाही आपणही काहीतरी केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
कारण कसं आहे, 4 बायका जमल्या की म्हणतात की ह्याचं त्याचं आपण बोलणार वगैरे, मग तो वेळ कुठेतरी सत्करणी लागला.
सत्कारणी लागतो अगदी आणि दोन पैसेही हातामध्ये येतात.
हो, नक्कीच.
आणि जेव्हा ते दोन पैसे हातात येतात त्याच्यासारखं सुख नाही, त्याच्यासारखा आनंद नाही, जेव्हा आपण आपल्या मेहनतीने गोष्टी आणत असतो, पैसे आणत असतो.
नाही. नक्कीच. नक्कीच.
पण अशा काही महिला ज्यांना हे सुरू करायचे, म्हणजे हेच नाही काहीही व्यवसाय, जसं तुम्ही म्हणाला टेलरिंग असेल किंवा इतर काही असेल, तर त्यांना सुरू करायचे पण त्यांना सल्ला देणारं कोणी नाही, गाईड करणारं कोणी नाही, तर अशा महिलांसाठी काय सल्ला द्याल? ज्या गृहिणी आहेत पण त्यांना सुरुवात करायची, तुमच्या अनुभवातनं, की घरात राहूनही घर सांभाळून, फॅमिली सांभाळून आपण अशा गोष्टी करू शकतो का?
मी सल्ला सुरुवात करायची आहे. अच्छा. नक्कीच. मी माझ्याच मैत्रिणींना हा सल्ला देऊ इच्छेन, की आता तो काळ राहिला नाहीये.
हं.
आता सोशल मीडिया हे एवढं हातामध्ये मी म्हणेन घबाड आलंय.
अगदी.
अगदी त्या मोबाईलचा दुरुपयोगही होतो आणि सदुपयोगही होतो. आणि जसा मी सदुपयोग करून घेतला, की काय आहे Instaवरती नवीन काय आलं. आता ह्या बांगड्या आहेत ना, ह्या गुजरातच्या ज्या आहेत ताशा ताशा क्रिएशन म्हणून ज्या ग्रुप आहे, त्यांचं बघून बघूनच शिकले.
हं. रजवाडी.
तो व्हिडिओ अगदी पॉज करून करून शिकले मी. हा कुठल्याही वस्तूसाठी मी कुठेही क्लासेस लावलेले नाही. कारण जेव्हा उत्कटा म्हणजे असतं ना, उत्कट इच्छा असते, हां, तर ते मार्ग म्हणजे आवड असेल तर सवड आपण काढतोच.
शिकण्याची इच्छा असेल तर. काढतो.
मग ह्याच्याने आपण शिकू शकतो आणि खरंच सगळ्या महिलांनी शिकावं.
आणि आता हा जो आजचा आपला एपिसोड आहे हा आहे Ganesh special, Ganpati special episode आहे.
special हो.
तर तुम्ही बाप्पाबद्दल काय सांगाल? तुमचं स्वतःचं वैयक्तिक तुमची सेवा कशी असते त्याच्याबद्दल आस्था तुमची कशी आहे बाप्पाबद्दलची?
नक्कीच बाप्पा म्हणजे हो, नक्कीच.
अनुभव सांगा काही तुमचे.
बाप्पा म्हणजे काय म्हणू आपण, आराध्य दैवतच आहे महाराष्ट्राचं. आणि गणपतीसाठी मी एवढंच बोलेन, ओम नमोजी गणनायका, सर्व सिद्धी फलदायका, अज्ञान भ्रांती छेदका, बोधरूपा, माझी अंतरी भरावे, सर्वकाळ वास्तव्य करावे, मज वाक्शून्यास वधवावे, कृपा कटाक्ष करुणे. हा दासबोधातील दुसरं गणेश स्तवनाच्या ह्या दोन ओळी मी म्हटल्या, कारण तो विघ्नहर्ता आहे, तो सगळ्या कलांचा देवता आहे.
बरोबर.
मग जर आपण एखादी कला जोपासतोय तर त्याच्या आशीर्वादाशिवाय ते शक्यच नाही. आणि विघ्नहर्ता म्हटल्यावर विघ्न तर दूर पळणारच आहे. तर तो आराध्य आहेच आणि त्याच्या चरणी सगळं समर्पित आहे ही जी कला आहे.
खूप छान. आणि आत्ता तुमचे जसे तुम्ही प्रॉडक्ट्स मला सांगितलं की ब्रॉच बनवता, वेणी बनवता, काही बँगल्स आहेत होममेड त्या बनवता, बाप्पासाठी हार, तोरण अशा सगळ्या गोष्टी किंवा पूर्ण वारी बनवता तुम्ही. आत्ता येणाऱ्या काळामध्ये तुमचं अजून काही नवीन प्रॉडक्ट्स येणार आहेत का? अशा काही तुमचं प्लॅनिंग आहे का काही असं?
नक्कीच नवीन शिकायला मला खूप आवडेल, पण अजून तरी सध्या ह्या एवढ्या घरगुती आपल्या कामातून, मुलांकडे लक्ष देण्यातून आणि आता सध्या ऑर्डर्स खूप आहेत गणपतीसाठी, जे आता गावी जाणारी लोक आहेत त्यांचे ऑर्डर बनवणं सध्या चालू आहे. तर त्यामुळे अजून नवीन तर काही शिकण्याचं नाहीये, जे आहे त्याच्यातून थोडंसं वेळ मिळाला तर नक्कीच पुढे काहीतरी नवीन शिकण्याची इच्छा आहे.
आणि आता तुम्ही सध्या घरातून करताय, मग पुढे काही असा प्लॅन आहे की मोठ्या स्वरूपात काहीतरी सुरू करायचे, मुलं मोठी झाल्यानंतर मुलं असं काय का, असं काही आहे प्लॅन तुमचा?
हो हो. हां. नक्कीच त्याच्या मनात असेल तर तशी इच्छा तर आहे, पण बघू आता नशिबाने पुढे किती कशी साथ देत आहेत. तोपर्यंत साजिरी कलेक्शन म्हणून माझं एक इन्स्टावर पेज आहे, त्याच्यावरती जे काय मी प्रॉडक्ट्स बनवते ते टाकते.
अच्छा.
त्यातून जर काय आले तर त्यांना मी ते पोस्ट पण करते कुरिअर वाईज वगैरे. कारण शेवटी हँडमेड म्हटलं की मग ते जेवण असू दे घरगुती किंवा वस्तू असू दे, तिकडे लोकांचं अट्रॅक्शन असतंच असं.
वस्तू असू दे, कल असतो, बरोबर. आणि जेव्हा आपण म्हणतो की आपण काहीतरी व्यवसाय सुरू करतो, तर व्यवसाय येऊन एंड होतो तो पैशाकडे किंवा इन्कम अर्निंगकडे.
हो हो हो. नक्की.
तर जेव्हा पहिल्यांदा तुमची अर्निंग आली, पहिल्यांदा काहीतरी प्रॉडक्ट तुम्ही विकलं आणि त्याचे तुमच्या घरात पैसे आले, तेव्हा तुमच्या घरातल्यांची प्रतिक्रिया, तुमच्या स्वतःची तर अर्थात अगोदर सांगा, आणि त्यानंतर तुमच्या घरातल्यांची म्हणजे हसबंड असतील किंवा सासूबाई, मुलं ह्यांची काय प्रतिक्रिया होती तेव्हा?
हां. नक्कीच त्यांना खूप आनंद झाला. आज मला इथे घेऊन येण्याचं कारण पण तेच आहे. ते आले आहेत माझ्यासोबत, माझे मिस्टर हाफ डे घेऊन आले आहेत BRCतून.
बरं. अच्छा.
ते म्हणाले की आणि खरं कसं असतं, कितीही कला असतील तरी तुम्हाला मागून जर सपोर्ट नसेल फॅमिलीचा तर आपल्या त्या कलांना कोणी वाव मिळत नाही.
कोणी बरोबर आहे, बरोबर आहे.
तर माझ्या सासूबाईंचा उल्लेख मी इथे करेन, माझ्या नणदांचा उल्लेख करेन आणि माझ्या बहिणीचाही उल्लेख करेन. म्हणजे स्त्रीच्या मागे स्त्री खंबीर उभी असतेच, पण आज माझ्या मागे माझे मिस्टर खूप खंबीरपणे उभे आहेत. कुठेही काय मी म्हटलं नाही हो मला हे करायचं आहे, मग तिथे किती रॉ मटेरियलला पैसे लागतात हा विचार ते करत नाही. तिथून इन्कम येईल का घरात हा पण विचार करत नाही. पण तू तुझ्या समाधानासाठी तू ते कर आणि तो जो आपल्याला एक आत्मिक बळ मिळतं ना, ते आपल्याकडनं ते कार्य सहज करून घेत.
खूप छान. पण जेव्हा पहिला इन्कम आला तेव्हाची मला अनुभव ऐकायचा आहे.
नक्कीच <chuckles> नक्कीच तेव्हा आईला खूप बरं वाटलं. अगदी ते जे काही पैसे आलेले तेव्हा ते अगदी सद्गुरू चरणी ठेवले, देवाऱ्यात ठेवले आणि त्यांनाही बरं वाटलं. कारण त्यांच्या ज्या काही हौसमौस झाल्या नाही, त्यांना जे करता आलं नाही ते त्या माझ्या नजरेतून पूर्ण झालेल्या बघतायत आणि त्यांना तर खूप आनंद होतोच.
कौतुक आहे.
मिस्टरांना कौतुक आहे.
आणि मुलांबद्दल काय सांगाल? मुलांची काय भावना असते जेव्हा तुम्ही अशी कला घरामध्ये करता, व्यवसाय करता?
हो, हो.
आपण थोडक्यात थोडेसे प्रॉडक्ट बघणार आहोत मॅडमचे, पण अगोदर मला सांगा, जेव्हा तुम्ही घरात हे सगळं बनवत असता तेव्हा मुलांचा काय भावना असते की कर किंवा नको करू किंवा काय असतं, त्यांचा सपोर्ट असतो?
हो. नाही, नाही. मोठा अगदी, अगदी. मोठा मुलगा आता माझा 12वी मध्ये आहे. तो तर अगदीच शांत आणि सोज्वळ स्वभावाचा आहे. छोटा थोडा द्वाड आहे, 5 वर्षाचा आहे. पण दोघांचाही अगदी काय ऑर्डर जास्त असेल तर दोघंही करायलाही बसतात. अगदी आम्ही रात्री म्हणजे मध्ये मी राख्याही बनवलेल्या, आता त्या नाही वेळ मिळत आहे म्हणून. मग त्या राख्या बनवताना अगदी आम्ही सगळे कुटुंबीय 1 वाजेपर्यंत करून ते सगळं केलं. मुलांनीही केलं.
अरे वा,
पुन्हा सगळं म्हणजे मुलांनाही जाणीव आहे की हे जे काही छोटं-मोठं आई करते ह्याच्या मागे तिची खूप मेहनत आहे, तिची खूप आवड आहे.
बरोबर.
पण जेव्हा एखाद दिवशी जर गरज आहे आईला तर आपण हातभार लावला पाहिजे. अगदी दोघंही असतात.
आणि ही भावना फक्त तेव्हाच येते जेव्हा त्या गृहिणीला पुढे पाऊल टाकून काहीतरी करावंसं वाटतं.
करायची हां, म्हणजे एक पहिलं पाऊल आपलं पडलंच पाहिजे नक्की.
पडलंच पाहिजे. स्वराज क्रिएशनच्या मैत्रिणींना तुम्ही काय सांगाल, काय सल्ला द्याल तुम्ही ज्या गृहिणी आहेत? कारण स्वराज क्रिएशन नेहमी उपक्रम घेऊन येतं, पॉडकास्ट तर मी आत्ता आत्ता सुरू केले, पण स्वराज क्रिएशनचा मूळ उद्देश हा मी प्रत्येक पॉडकास्टमध्ये जाणीवपूर्वक सांगते की स्वराज क्रिएशनचा मूळ उद्देश आहे की प्रत्येक गृहिणीने बाहेर निघावं, तिने तिची स्वतःची ओळख निर्माण करावी, फक्त पैशातनंच अशी नाही, पण तिने अर्थात जर त्याला पैशाची जोड आली तर त्याच्यासारखा आनंद नाही.
हो.
मग तुम्ही घरात बसून खूप काही व्यवसाय करू शकता, स्वतःला माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की जेव्हा आपल्या आईवडिलांनी आपल्याला शिकवलेलं असतं तेव्हा त्यांना माहिती की त्यांनी किती त्रासातनं तो पैसा उभा करून तुम्हाला काहीतरी घडवण्यासाठी उभं केलं आहे, शिकवलं आहे. तर त्याचं चीज प्रत्येक महिलेने केलंच पाहिजे. आणि अशा गृहिणींसाठी तुम्ही काय सांगाल?
नक्कीच मी माझ्या या सख्यांसाठी, या मैत्रिणींसाठी हेच सांगेन की स्वरा क्रिएशन सारखं जर प्लॅटफॉर्म आपल्याला मिळतंय आणि जर तुम्हाला पॉडकास्टमध्ये येण्याचं आमंत्रण इथून आलं किंवा कुठूनही समजलं, जसं मला सरिता खानविलकर ह्या ताईंनी मला सांगितलं की इकडे असं असं आहे, तर तुम्हाला जर असं काही करायचं असेल, तुमच्या काही इच्छा असतील, तुमचे काही सुप्त गुण असतील, त्याला नक्कीच वाव द्या आणि तुमची कला पूर्ण करा. कारण शेवटी मनुष्यजन्म मला असं वाटतं एकदाच मिळतो, आपल्या अध्यात्मात सांगितलंय.
बरोबर, बरोबर.
तर बाकीच्या सगळ्या मजा तर करायच्याच आहेत, पण कुठेतरी आपलं हे राहून जातं, तेही जगलं पाहिजे. आणि मग हे माझं राहून गेले ही खंत बाळगण्यापेक्षा ते आधी करून बघा, म्हणजे पुढे ती खंत आपल्याला होत नाही. त्यामुळे एक पाऊल तुम्ही नक्कीच पुढे टाकू शकता. आणि तुमच्यासाठी अशा ताई जर असतील पाठीशी तर मला वाटतं काहीच कठीण नाहीये.
नक्कीच. आणि आपण थोडक्यात संगीताताईंचे काही प्रॉडक्ट्स बघणार आहोत. म्हणजे हे आहे बाप्पासाठी हार. आज त्या खूप काही प्रॉडक्ट्स नाही आणू शकल्यात, पण तरी पण हा आहे बाप्पासाठी हार. ही पहिली वेणी जी त्यांनी 2018 मध्ये बनवली होती.
हो, नक्कीच.
ह्याचा काही अनुभव तुम्ही आम्हाला सांगा.
ह्याचा अनुभव म्हणजे हो, हो, नक्कीच.
कारण आपलं पहिलं जे उत्पादन असतं ना, त्याच्यावर आपला थोडा जास्त जीव असतो.
प्रेम पण असतं.
हो.
हो, खरंच. म्हणून मी ही मुद्दाम घेऊन आली, कारण ही मी आधी म्हणजे ही तर गोल्डन मण्यांमध्ये आहे, पण मी मोत्यांची केलेली ही, आणि ती करताना सहज पटकन आली अशातलाही भाग नाही. ते बऱ्याच वेळा ती तार मला टोचली हाताला, खूप वेळा लागलं, पण तरीही प्रयत्न काही सोडले नाही. आणि अगदी म्हणतात ना, सकाळपासून सुरू केलेली ते संध्याकाळी कुठे ती पूर्ण बांधणी व्यवस्थित झाली. आणि झाल्या झाल्या मी सासूबाईंना दाखवायला, आई जमलं. त्यामुळे त्यांनी अरे वा वा छान छान, म्हणजे त्यांनी मला बरंच कसे गुंफायचे, म्हणजे माझे सासरे असं हे सांगतात, आता ते नाही आहेत, की ते खूप छान अशी फुलांची बांधणी वगैरे करायचे.
अच्छा.
तर त्यामुळे आईला पण थोडं माहिती होतं, तर आईने मला हे हार कसे गुंफायचे ते शिकवलं, हे मोगऱ्याचे जे गजरे आहेत ते गुंफायचं आईंनी शिकवलं.
आयडिया होती त्यांना.
त्यामुळे आपल्या घरातच जर कोण इतकं सुंदर आहे तर मला वाटतं मला काही कठीण गेलं नाही ह्या सगळ्या गोष्टीसाठी.
शिक्षक होते. छान छान. आणि अशा प्रकारचे वेण्या बनवतात त्या. आणि तोरणं आहेत. तसं तर तोरणं आपल्याला मार्केटमध्ये बरेच रेडीमेड भेटतात हल्ली, पण ज्याला मायेचा टच असतो अशा गोष्टी आपण घरामध्ये आणून त्याचा पॉझिटिव्ह टच येतो. तर जर तुम्हाला ह्यापैकी काही प्रॉडक्ट्स हवे असतील तर तुम्ही संगीताताईंना नक्की संपर्क करा. त्यांचं पेज आहे साजिरी कलेक्शन, तर त्याच्यावर नक्कीच व्हिजिट करा तुम्ही. आणि सौंदर्य, श्रद्धा आणि कल्पकता ह्या सगळ्यांचा संगम म्हणजे संगीता लाड. आणि आज त्यांच्याकडून आपण फार प्रेरणादायी गोष्टी ऐकल्या, त्यांनी खूप छान गप्पा मारल्या आपल्याबरोबर. तुमच्यासोबत पण त्यांनी खूप काही गोष्टी शेअर केल्या ज्या प्रत्येक गृहिणीला करायला हवं आहे. आपला एक पाऊल पुढे त्यांनी टाकलं पाहिजे. तर अशीच काही गोष्ट तुमचीही असेल, तुम्हालाही जर माझ्यापर्यंत गोष्टी पोहोचवायच्या असतील तर स्वराज क्रिएशनला संपर्क करा. आणि गणपती उत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.